C Marathi, चर्चाही होणारच.
आजचे विद्यार्थी भविष्याचा वेध घेऊन अभियांत्रिकी व वैद्यकीय क्षेत्रात भरारी घेत आहेत, परंतु अनेक विद्यार्थ्यांकडे जात पडताळणी प्रमाणपत्र नसल्यानं प्रवेश प्रक्रियेवेळी अडचणी येत आहेत. तेव्हा विद्यार्थ्यांनी याचा विचार करून आपली शिष्यवृत्ती व भविष्यातील शैक्षणिक प्रगतीसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र महत्त्वाचं असल्याचं कोल्हापूर जिल्हा समाज कल्याण विभागाचे जात पडताळणी प्रमाणपत्र समितीचे प्रशासकीय अधिकारी सचिन परब यांनी मत मांडलं. ते नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज चंदगड व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग जात पडताळणी प्रमाणपत्र समिती यांच्या विद्यमान आयोजित केलेल्या राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा कार्यक्रमात बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्राचार्य आर पी पाटील होते. स्वागत व प्रास्ताविक समान संधी केंद्र समन्वयक प्राध्यापक व्ही व्ही गावडे यांनी केलं. यावेळी सचिन परब यांनी जात पडताळणी करण्यासाठी लागणारी कागदपत्रे, त्याचे फायदे व बारावीनंतर जात पडताळणी प्रमाणपत्राचं महत्त्व तसेच कार्यालयीन प्रक्रियेबाबतची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळी अध्यक्ष मार्गदर्शनात प्राचार्य आर पी पाटील आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीचा विद्यार्थ्यांनी पुरेपूर वापर करून घ्यावा, तसेच आपल्या कॉलेजकडून जात पडताळणीसाठी लागणारी कागदपत्र तातडीने देण्यात येतील, तेव्हा विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक एस एस शेख, प्राध्यापक ए एस नांदवडे, प्राध्यापक एस एस नेवगे, प्राध्यापक व्ही व्ही बोकडे, प्राध्यापक आर के पाटील यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक यू एम बोकडे यांनी मानलेत. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.